Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
भाजप महायुतीचा वारू परभणीत ठाकरेंच्या शिलेदारांनी रोखला. एकोणीस वर्षानंतर परभणी महापालिकेवर उद्धव सेनेचा भगवा फडकणार. देशात राज्यात सत्ता भाजपची. राज्यभरातील महापालिका निवडणुकीत भाजप आणि महायुतीचा विजय झालाय. असं असतानाही परभणी महापालिकेत मात्र भाजप महायुतीचा वारू उद्धव ठाकरेंच्या शिलेदारांनी रोखला आहे. पहिल्यांदाच परभणी महापालिकेवर थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा फडकणार आहे. या अगोदर फक्त दोन हजार सातला शिवसेनेचा नगराध्यक्ष होता. त्यानंतर कधीही नगर परिषद आणि महापालिकेत शिवसेनेला सत्ता मिळवता आली नाही. ती भाजपच्या विरोधात आता मिळाली आहे. परभणी महानगरपालिका निवडणुकीतील पासष्ट जागांसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये यावेळी शिवसेनेने बाजी मारत सर्वात जास्त जागा पंचवीस उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या आल्या आहेत. त्यांच्या पाठोपाठ काँग्रेस बारा, भाजप बारा आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अकरा, जनसुराज्य पक्ष तीन, यशवंत सेना एक आणि एक अपक्ष अशा पद्धतीने निवडणुकीमध्ये संख्याबळ पाहायला मिळणार आहे. पंचवीस जागा जिंकून ठाकरेंच्या सेनेने मारली बाजी. परभणीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय जाधव आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी या निवडणुकीत पहिल्यांदा एकत्र येत ही निवडणूक चांगलीच रंगत आणली. दोन हजार अकरा साली परभणी नगर परिषद ही महानगरपालिका झाली. त्यावेळी ता तत्कालीन राष्ट्रवादीची सत्ता होती. त्यानंतर काँग्रेसची सत्ता या महापालिकेत आली. अगोदर नगर परिषद असताना ही केवळ दोन हजार सातला झालेल्या थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत गजानन डहाळे हे शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले होते. त्यानंतर आता एकोणीस वर्षानंतर परभणी महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आहे. खासदार संजय जाधव यांनी ही सर्व निवडणूक आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढवली. पासष्ट पैकी अठ्ठेचाळीस जागांवर शिवसेनेने उमेदवार उभे केले. काँग्रेसला अठ्ठावीस जागा देत काही ठिकाणी आघाडी तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत लढली. त्यात सर्वाधिक पंचवीस जागा जिंकून ठाकरेंच्या सेनेने बाजी मारली आहे.
परभणी महापालिकेवर शिवसेनेचे तब्बल पंचवीस मनपा सदस्य निवडून आले. सर्वात मोठा पक्ष शिवसेना ठरला आहे. काय प्रतिक्रिया देताल खासदार?
एका मताचा काय वाद होता नेमका काय?
मी प्रथम सर्व परभणीतल्या जनतेचं मनापासून स्वागत करतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. परभणीच्या इतिहासामध्ये महापालिका झाल्यापासून पहिला शिवसेनेचा महापौर होण्याची संधी परभणीकरांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना दिली आहे. त्यामुळे त्यांचं मनापासून पहिले अभिनंदन. शेवटी आम्ही सुरुवातीपासून म्हणायचो की परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
राहील, त्यामुळे कुठलंही दुमत नव्हतं. आणि लोक म्हणायचे मागच्या वेळेस तुमचे पाचच होते, आता तुमचे पंचवीस कसे होतील? पाचाचे पंचवीस व्हायला वेळ लागते का? बघितलं तुम्ही, आता पाचाचे पंचवीस झाले. त्यामुळं आम्ही ज्या पद्धतीनं सगळे लढलो, आम्ही ज्या पद्धतीने आम्ही सगळी एक वाक्यता ठेवली, आम्ही सगळे एका विचाराने ह्या ठिकाणी मैदानात उतरलो, त्या दिवशी हा निकाल दृष्टीपथात होता. मी अगोदरच सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीने दोन आकडे गाठला तरी खूप झालं आणि शिंदे गटाचा तर खातं उघडायचा प्रश्नच येत नव्हता. तसाच निकाल लागलाय. त्यामुळे काही ठिकाणी आमच्या थोड्या कमी जास्त झाल्यात, तर ते आता निवडणूक आहे शेवटी, कुठंतरी चुकते आणि मग तिथं माणूस हुकते, तर ह्या चुका भरून कुणी भविष्यात काढू. परंतु जी निकाल परभणी महापालिकेत लागला आहे तशाच पद्धतीचा निकाल जिल्हा परिषदमध्ये सुद्धा लागेल, त्या दृष्टीनं आमची तयारी चालू आहे, हे आपल्याला ह्या निमित्तानं सांगू इच्छितो.
काँग्रेससोबत आपण आघाडी केली, त्याचा फायदा होताना दिसतोय, काय आघाडी?
नाही, काँग्रेससोबत आम्ही युती केली त्याच अर्थी केली होती की बाबा आपल्या मताचं विभाजन होऊ नये आणि आपल्या लोकांचं मताचं विभाजन झालं तर आपल्याला विजयामध्ये अडथळे निर्माण होतील आणि आम्ही दोघांनी सामंजस्याने भूमिका घेतली आणि ह्या ठिकाणी आज आमचा महापौर बनतोय काँग्रेस आणि शिव उबाठाचा. त्यामुळे कुठेही मनात शंका कुशंका कोणाची असायचं, कारण आता स्पष्ट बहुमत झाले, आता बारा आणि पंचवीस सदोतीस झालेत, पाहिजे तेहतीस. त्यामुळं आणि अपक्ष पण आमच्यासोबत येतील हे आम्हाला खात्री आहे.
पालकमंत्री मेघना बोर्डीकरांनी प्रतिष्ठा केली होती.
दोघांना इकडे आमदार खासदारांना दोघांना इकडे यावं लागलंय. प्रभाग क्रमांक एक व्यंकट डहाळे यांचा काय विषय होता आणि काय झालं?
व्यंकट ढाळेंचा विषय असा होता की व्यंकट ढाळे हे एका मताने निवडून आले होते, परंतु तो निकाल जाहीर करताना आर ओ त्या ठिकाणी अडवून ठेवलं आणि आर ओचं म्हणणं असं आलं की आता बॅलेट पेपरमधले काही मतं व्हॅलिड करायचे. मी म्हणलं ज्या अर्थी तुम्ही अगोदर बॅलेट मतं मोजलात आणि त्यानंतर मशीनवरचे मतं मोजायला निघालात, मग तुम्ही जर बॅलेटवरचे मतं मोजलेले झालेले असताना व्हॅलिड इनव्हॅलिड हा विषय अगोदर संपलेला होता. आता क्रिटिकल पोझिशनमध्ये ज्यावेळेस निवडणूक आली आणि आता निकाल एका मतावर येऊन ठेपलाय म्हणल्यावर तुम्ही इनव्हॅलिड केलेले मतं पुन्हा व्हॅलिड करण्याचा प्रयत्न करत असाल तर मला ही चूक आहे. तुम्ही निकषाला धरून करा आणि सत्य ते करा. आम्ही तुम्हाला काय आमच्या बाजूने बोला किंवा आमचं काही खरं खोटं करा असं म्हणणं नाही आमचं. निवडणूक पारदर्शी झाली पाहिजे, ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा व्यवस्थितपणे वागलं पाहिजे. आणि ह्या ठिकाणचे आर ओ आर ओ म्हणण्यापेक्षा ह्या ठिकाणचे जे काही ऑब्झर्वर होती त्यांच्या निदर्शनास आम्ही ह्या गोष्टी आणून दिल्या आणि त्यानंतर ऑब्झर्वरने जाऊन वस्तुस्थिती पाहिल्यानंतर आता निकाल जाहीर केला. मी ऑब्झर्वर असतील, आर ओ असतील, सर्व जनतेचे अधिकाऱ्यांचे मनापासून स्वागत करतो आणि परभणीवर उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा झेंडा फडकला काँग्रेसच्या सोब सोबतीनं, कारण आम्ही सोबत होतो, त्यामुळं आम्ही सगळ्या परभणीकरांसमोर नतमस्तक होतो. धन्यवाद.
पालकमंत्री काल म्हणल्या की आमदार खासदार सातत्यानं असे आरोप करतात, त्यांच्या पायाखालची हवा वाळू घसरलेली आहे.
आता कोण कोणावर आरोप करत होता आम्ही बघितलंय, उगाचच आम्ही इकडून उडून तिकडं तिकडून, फक्त तुम्हाला जे बी आता जागा आल्यात ना त्या फक्त चिल्लरीवर आल्यात, तुम्ही काही गप्पा हाणू नका.
जे दिले ते आता घ्या. शेवटी पैशाचा किती महापूर आणणार आहेत महाराष्ट्रातले निकाल काय एवढे काय भाजप सगळीकडेच कशावर आली तुम्हाला माहिती आहे. तुम्हीच स्वतः छातीवर हात ठेवून सांगा म्हणा की आम्ही नेमकं या निवडणुकीत केले काय, काय विकासाचं कामं केलेत म्हणून तुम्हाला निवडून दिले, असं काय आहे का? काहीच नाही, फक्त चिल्लर पाहिजे तशी. मग आता लोकांना सुद्धा ठरवलं पाहिजे की बा पैशानंच मतं द्यायचे असतील तर आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते एखादा कार्यकर्ता निवडणूक लढवणारच नाही उद्या, त्याचा लढून फायदा होत नसेल तर निवडणूक लढवायची कशाला? परंतु ह्या ठिकाणी विचाराचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झालं, पैशाचं झालं, कारण भाजपनं माणसंच पस्तीस उभे केले आणि ते महापौर करायला निघाले होते. म्हणजे हे उगं चंद्राला काहीतरी ते दाखवल्यासारखं त्यांच्या गप्पा चालू होत्या, ते आम्हाला माहीत होतं, सगळं तुम्हालाही माहीत होतं. परभणीत भाजपचा महापौर होणं हा शक्य नाही आणि ते होणारही नाही.
मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रचंड घोषणा केल्या होत्या, पण तरी परभणीकर ऐकले नाही. अजित पवारांनी घोषणा केली होती दत्तक परभणी घेऊ, पण तरी परभणीकरांनी हे केलं नाही. काय वाटतं?
अजितदादांनी दोनदा दत्त घेतली परभणी, ह्याच्या पूर्वी घेतली होती आणि देवेंद्र फडणवीस त्याच घोषणा केल्या ज्या उद्धव ठाकरेंनी मंजूर केल्या होत्या. जे काही अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, समांतर पाणी पुरवठा असेल, ह्या ठिकाणचे दोन्ही मेडिकल कॉलेज असतील, या ठिकाणचे गावातले रस्त्याला स्थगिती दिली होती उठवलेले ते रस्ते असतील, नाट्यगृह असेल, सायन्स पार्क असेल, ह्या सगळ्या गोष्टी उद्धव साहेबांच्या काळात झाल्यात. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या सत्तर तीस अठ्ठेचा विषय असेल, सगळे उद्धव ठाकरेच्या काळात सतरा सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या पिरियडमध्ये झालेत. फक्त ह्यांनी ते अडवून ठरले आणि आता निवडणुकीच्या तोंडावर रिलीज केले आणि ते दाखवले की आम्हीच केले, असा केविलवाना प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केला आहे. भारतीय जनता पार्टीने खरंच जर विकास या परभणीचा केला असता तर लोक तुमच्या मागे उभे राहिले असते, आमच्या मागे काय जेवायला आले असते का ते लोक? पण तुम्ही केलं नाही, फक्त तुम्ही बोलायचा भात आणि बोलाचीच कडी, फक्त वेळ काढून न्यायचं आणि दिशाभूल करून आपले मतं झोळी भरायची, हे धंदा भाजपनं आजपर्यंत केला आहे आणि आता तर पैशाच्या जोरावर चालू आहे. त्यामुळे पैशावर सुद्धा लोक तेवढे भुलले नाहीत त्यांना, परंतु काही ठिकाणी थोडा प्रभाव पडलाय, त्यांना त्या जागा मिळाल्यात. आम्ही आधीच म्हणायचो की शिंदेचं खातं खुलत नाही, भाजपला दोन आकड्याच्या वर जाता येत नाही.
मुंबईचा मुंबईचा निकाल थोडासा निराशाजनक लागलाय.
शेवटचा प्रश्न, जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना काँग्रेस बरोबर आघाडी करणार आहे का?
आम्ही महाविकास आघाडी म्हणून जिल्हा परिषदेला सुद्धा लढणार आहोत, यामध्ये कुठेही मनात कोणाच्या शंका कुशंका असण्याचं कारण नाही आहे. बैठका होतील, सगळी चर्चा होईल, खासदार आमदार आम्ही सगळेजण बसू, त्यांच्या पक्षाचे कोण कोण प्रमुख आहेत ते बसू, राष्ट्रवादी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असेल त्यांचे कोणी असतील ते बसू, सगळेजण बसून समन्वयानं जशी आम्ही महापालिका लढली समन्वयानं तशीच निवडणूक जिल्हा परिषदेची सुद्धा आम्ही समन्वयाने लढण्याचा प्रयत्न करू, एवढं आपल्याला सांगतो.
महापालिकेचा मुंबई महापालिकेचा निर्णय जो निकाल जो लागलाय त्यावर काय प्रतिक्रिया असेल? थोडासा निराशाजनक.
आता ती सगळी मुस्कटदाबी आहे, तुम्ही बघताय सगळीकडं पैशाचा पाऊस, शासकीय यंत्रणेचा पाऊस. आता बघा, आम्ही इथं खासदार आमदार येऊन इथल्या ऑब्झर्वरवर विनंती केली नसती, सगळी वस्तुस्थिती पडताळणी केली नसती, ते इतक्या वेळ त्यांनी निकाल जाहीर करून टाकला असता, आमचा पडला असता आणि त्यांचा निवडून आला असता. त्यामुळे सगळं काही ह्यांचंच चाललंय ना, छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा. त्यामुळं हे सगळं बघण्याची गरज आहे.
निवडणूक ही लोकशाहीच्या पद्धतीनं व्हावी, लोकशाही मार्गानं व्हावी. हार जीत ही अपेक्षित असते. मैदानात उतरला कुस्ती खेळायला पैलवान, एक जिंकणार एक हरणार हे सत्य आहे. परंतु जिंकायसाठी काही करायचं, कुठल्याही थराला जायचं, यापूर्वी कधी नव्हतं. एवढी भाजपची भूक असेल मला कधी वाटलं नाही की पहिली वेळेस आम्ही बघतो की राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला देशाची सत्ता असो, राज्याची सत्ता असो, गाव पातळीची सत्ता असो, सगळ्या ह्यांनाच पाहिजेत. मग निवडणूक कशाला घेता? आम्ही असे असे भरले फॉर्म, आम्ही आलो निवडून म्हणून जाहीर करून टाका, संपला विषय. कशाला गरीबाचे कुटुंब उद्ध्वस्त करता? गरीब परिवारातले लोक थोडेसे पैसे आणून इकडून तिकडून निवडणूक लढवायला आहे आणि ते जर पराभूत होणार असेल तर निवडणुका न घेतलेल्या बऱ्या.